फडणवीस साहेबांचं सरकार शंभर दिवस जेव्हा उलटून गेले तेव्हा खूप पब्लिसिटी झाली, प्रचार झाला की शंभर दिवसात आम्ही असं केलं, तसं केलं, ही पॉलिसी केली, ती पॉलिसी केली. पण एकंदर आपण प्रत्येक खातं जर पाहिलं तर कुठे ना कुठेतरी गडबड, गफलत आणि एकंदर गोंधळ आपल्याला प्रत्येक खात्यात दिसत आहे. सगळ्यात मोठं खातं जर आपण पाहिलं आणि महत्त्वाचं माझ्या दृष्टिकोनातून तर शिक्षण आहे, कारण पुढची पिढी ही शिक्षणावर घडत असते. एकंदर आपण पाहिलं तर शालेय शिक्षण मंत्री आधीचे पण जे होते त्यांनी गणवेशात जो घोळ घातलेला तो आहेच, अजूनही तो सुटला नाही, अजूनही उत्तर आली नाहीयेत. पण आत्ताचे जे सध्याचे जे शालेय शिक्षण मंत्री आहेत त्यांनी विषयांबद्दल तर घोळ घातलाच आहे, काय अनिवार्य आहे, काय नाही आहे, काय मौखिक शिकवणार, काय पुस्तकी शिकवणार, हे सगळं आहे. पण ज्या परीक्षेसाठी, दहावीच्या परीक्षेसाठी मुलं मुली दिवस रात्र मेहनत करतात, अभ्यास करतात, टेन्शन घेतात, आई वडिलांना देखील टेन्शन असतं आणि साधारणपणे आयुष्यातला पहिला मोठा टप्पा किंवा एक पायरी ही दहावीची एक्झाम असते. दहावीचे निकाल येऊन एक महिना उलटून गेला. तेरा मे ह्या दिवशी दहावीचे निकाल आले. दहावीचे निकाल आल्यानंतर जी काही सिस्टीम विन्सिस वगैरे नावाची काहीतरी कंपनी आहे, त्याला काय आधी साधारणपणे एक्सपिरियन्स आहे वगैरे कोणालाच काही माहिती नाही. पण जी ऑनलाईन ॲप्लिकेशनची सिस्टीम वर्षानुवर्ष मुंबईत होती, पुण्यात होती, मला वाटतं ठाण्यात होती, नागपूर, नाशिक ह्या काही ठराविक शहरांमध्ये होती. अचानक ह्या वर्षी ठरवलं गेलं की आता सगळ्या एक्झाम्सचे हे जे काही ॲडमिशन आहेत दहावीच्या नंतरच्या एफ आय जे सीचे जे, मग तुम्ही प्रत्येक कोर्स घ्या, मेडिकल घ्या, इंजिनिअरिंग घ्या, सगळं काही घ्या, हे त्या विन्सिसकडेच दिलं गेलं. आणि मग एकवीस मेला जेव्हा पोर्टल सुरू झालं तेव्हा पहिल्याच दिवशी क्रॅश झालं. ऑनलाईन जे काही तुम्हाला फॉर्म भरायचे होते ते क्रॅश होत होते, त्याच्यात गडबड होती. ओ टी पी येणार नाही येणार, एस एम एस येणार नाही येणार, हा सगळा गोंधळ झाल्यानंतर दहा जूनला पहिली यादी येणार होती. पहिली यादी आली का? तर नाही आली. अजूनही विद्यार्थी, पंचवीस लाख विद्यार्थी महाराष्ट्रातले हैराण आहेत, स्ट्रेसमध्ये आहेत, टेन्शनमध्ये आहेत की ॲडमिशन मिळणार की नाही मिळणार. मग सांगितलं सव्वीस जूनला लागणार. सव्वीस जूनला आली का यादी? तर नाही आली. आता सव्वीस जून जाऊन दोन दिवस झालेले आहेत, आज तारीख अठ्ठावीस. सांगतायत आज येईल, कदाचित तीस तारखेला येईल, आज कदाचित लागूही शकते यादी, किंवा तीस तारखेला लागू शकते किंवा पुढेही जाऊ शकतं. पण प्रश्न हाच आहे की फडणवीस साहेबांनी असे अकार्यक्षम मंत्री आजूबाजूला गोळा केलेले आहेत की जेव्हा त्यांचा पहिल्या वर्षाचा रिपोर्ट कार्ड येईल तेव्हा दहावीचे हे विद्यार्थी तर पास झाले, पण ह्या भाजप सरकारचं रिपोर्ट कार्ड जे येईल ते प्रत्येक खात्यात फेल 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 फेल.